नमस्कार, स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. धुळे तालुक्यातील पंढरपूर देवनगर गाव शिवारातील जागेवर होणारे बेकायदेशीर बांधकाम थांबवा, जिल्हा अधिकाऱ्यांना नागरिकांचे निवेदन. धुळे तालुक्यातील आंबापूर ग्रुप ग्रामपंचायत अंतर्गत पंढरपूर देवनगर गाव शिवारातील गट नंबर 29 येथे असलेल्या दफनभूमीवर होणाऱ्या बेकायदेशीर बांधकाम व अधिग्रहण तथा ताबा तात्काळ स्थगित करून थांबविण्यात यावा व संबंधित मिळकतीवरील वन हक्क दाव्याची सखोल चौकशी होऊन संबंधितांवर योग्य ती कारवाई करावी अशी मागणी करीत आज शिवदास भाऊ वाघमोडे यांच्या नेतृत्वात जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करीत वरील मागणी संदर्भात ग्रामस्थांच्या वतीने धुळे जिल्हा अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. दरम्यान यावेळी शिवदास वाघमोडे यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मी मेंढपाळ ठेलारी समाज अध्यक्ष शिवदास भाऊ वाघमोडे. आज आम्ही कलेक्टर मॅडमांना निवेदन सादर केलं. साक्री तालुक्यातील अंबापूर ग्रामपंचायतच्या पंढरपूर व देवनगर ह्या नागरिकांच्या वतीने अंबापूर व अंबापूर ग्रामपंचायतीमधील देवनगर व पंढरपूर या गावात जे गाव जेव्हापासून वसलं आहे, म्हणजे वास्तव्य झालं आहे, साल 1989 ते 90 ह्या वर्षापासून गट नंबर 29 ह्या गट नंबरच्या काही भागावर पंढरपूर व देवनगर गावातील जे काही लहान मुलं किंवा भगत लोक मेल्यानंतर त्यांची जो अंत्यविधी व्हायची, तर ती गट नंबर 29 म्हणजे दफनभूमी होती. त्या दफनभूमीवर अंबापूर ग्रामपंचायतमधला एक गावगुंड आणि भूखंड हा माफिया याने पंढरपूर व देवनगर ग्रामपंचायतमधील 29 नंबरच्या भूखंडाचं वनदावा दाखल करून सनी आणि शासनाची दिशाभूल करून सनी जी जमीन दावा मंजूर करून घेतला आहे, तो दावा रद्द व्हावा याकरता आज आम्ही माननीय कलेक्टर मॅडमांना निवेदन सादर केलं आहे. लवकरात लवकर पंढरपूर व देवनगरच्या ग्रामपंचायतमधील नागरिकांना न्याय मिळावा आणि येणाऱ्या काळात जर या नागरिकांना न्याय नाही मिळाला तर याच्यापेक्षा अजून उग्र स्वरूपाचं आंदोलन होईल.